पुण्याच्या अपघाताबरोबरच साधर्म्य सांगणारा असाच एक अपघात पंचवीस फेब्रुवारी रोजी नागपूरमध्ये घडला, ज्यात दोन तरुण एका मर्सिडीज कारच्या धडकेनं मृत्युमुखी पडले. कार चालवत असलेली तरुणी आणि तिच्यासोबत बसलेली तिची मैत्रीण दोन्ही उच्चभ्रू कुटुंबातल्या. दोघींनी मद्यसेवन केलं होतं हे वैद्यकीय तपासात उघड झालं. मात्र तपासातील चुकांमुळे संपूर्ण प्रकरण न्यायापासून अजून खूप दूर आहे.
बत्तीस वर्षीय मोहम्मद आतिफ आणि चौतीस वर्षीय मोहम्मद हुसेन या दोन मित्रांचा मृत्यू झाला चोवीस फेब्रुवारीला. नागपुरात मध्यरात्री एक मर्सिडीज कार भरधाव वेगात आली आणि दोन्ही मित्रांना उडवून गेली. दोघांचाही मृत्यू झाला. मर्सिडीज गाडी चालवत होत्या दोन मुली. त्यांचं नाव रितिका मालू आणि माधुरी सारडा. दोघींचीही तपासणी झाली. दोघींनीही मद्य घेतल्याचं अहवालात उघड झालंय.
माझा लहान भाऊ मोहम्मद आतिफ आणि एक त्याचा मित्र होता मोहम्मद हुसेन, ते दोघेही सोबत आर बी आय चौकाकडून हंसापुरीकडे जात असताना रामझुलावरून ते दोघेही जात होते आणि त्याच वेळेला जेव्हा ते रामझुलाच्या मध्याला पोचले असते तेव्हा एक ब्लॅक कलरची मर्सिडीज होती, जी रितिका मालू आणि सारडा, एक माधुरी सारडा म्हणून होती एक सोबत तिची, तर त्या दोघींनी या दोघांच्या गाडीला मागून डॅश दिला. तर त्याच वेळी एका माझा जो भाऊ आहे त्याचा मित्र मोहम्मद हुसेन, त्याचा जागावर जाग्यावरतीच तो त्या अपघातामध्ये त्याचे निधन झाले आणि माझ्या भाऊला खूप जास्त क्रिटिकल इंजुरीज झाली होती डोक्याला, पण त्याच दिवशी पंचवीस तारखेला त्याचे पण न्यूरॉन हॉस्पिटलमध्ये निधन झाले.
आरोपी असलेल्या रितिका मालू आणि माधुरी सारडा या दोघीही उच्चभ्रू कुटुंबातल्या आहेत. घटना घडली त्यावेळेला त्या काही वेळ थांबल्या, पण थोड्याच वेळात त्यांचे कुटुंबीय आले आणि दोघींनाही पोलिसांसमोर घरी घेऊन गेले. पोलिसांच्या एकंदरीत कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
या दोघी तिथं स्पॉटवरती होत्या. या पी एस आयला पण माहिती होतं की ह्या दोघी खूप ड्रिंक करून आहेत, कारण की लोकांनी पण यांना सांगून दिलं होतं की ह्या दोघी खूप दारू पिऊन आहेत साहेब. पी एस आय ग्रेडचा एक माणूस त्याच्या समोरून ह्या दोघी आपल्या म्हणजे दोन जेंट्स आले होते तिथं त्यांना घ्यायला स्पॉटवरून, या पी एस आयच्या तिथं असताना ह्या दोघी तिथून पळून गेल्या दोन जेंट्स सोबत. आता मला त्याच्यानंतर हे कळण्या कळलं की त्या दोघेही त्यांचे हजबंड्स वगैरे होते आणि पोलीस असताना असं म्हणजे एवढा अपघात झालाय आणि गंभीर, तिथं एक इसम मृत पावलाय, त्यानंतरही हे दोघेही तिथून पळून जातात एक पी एस आय समोर.
घटना घडली त्यावेळेला रितिका आणि माधुरी सारडा दोघीही भानावर नव्हत्या असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. जे जखमी झाले त्यांच्यावर तातडीनं उपचार करण्यासाठी प्रत्यक्षदर्शींनी आरोपी मुलींना विनंती केली, पण त्यांना काहीही समजत नव्हतं.
गाडीवर जात असताना बघितलं की एक मुलगी ब्लॅक ड्रेसमध्ये बाहेर उभी होती, तिचं नाव माधुरी सारडा होता आणि एक मुलगी ही ड्रायव्हिंग सीटवर बसली होती, तिचं नाव रितू मालू होतं. ह्या दोघांना मी मी बोललो की बा, तुमच्या हातून ही जी घटना झाली आहे ही निंदनीय आहे, कमीत कमी त्या मुलांचा उपचार करा. पण त्यांच्याकडनं कुठलाही प्रतिसाद न भेटल्यामुळे त्या- त्या- न न भेटला आणि त्यानंतर त्यांना मी वारंवार सांगितलं, समजवतो, ते ऐकायला खाली नव्हते आणि त्या ड्रिंक करून होत्या. आणि नंतर मग मी पोलिसला फोन केला, तिथे पोलीसवाले आले, सर्व आले आणि त्या सर्व झाला. त्या त्यातल्या त्यात त्यांच्या परिजनातले दोन व्यक्ती आले, त्या लोकांनी तिथे येऊन बिअरच्या बॉटला आणि सर्व गोष्टी केल्या आणि ते त्यांना तिथून घेऊन निघून गेले.
घटनेनंतर आरोपी सहज निघून गेले. वैद्यकीय तपासणी तब्बल सहा तासानंतर करण्यात आली, मग त्यांना जामीन मिळाला. या घटनाक्रमामुळे जनतेत तीव्र भावना निर्माण झाली. निदर्शनं, कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप केला.
सुरुवातीला पोलिसांनी थ्री झिरो फोर ए लावला होता, जे बेलेबल सेक्शन आहे. अ, नंतर जे घरचे लोक होते डिसीजचे, जे मरण पावले, त्यांचे घराचे लोकांना माहीत पडला की investigation is not going on a right track, तर त्यांनी ते वरिष्ठा समोर गेले. त्या वरिष्ठांच्या प्रेशरमध्ये त्यांनी नंतर पोलिसांनी three zero four sub part two ची कलमवारची ऍप्लिकेशन केली बिफोर the magistrate. तिथे जे मॅजिस्ट्रेट मॅजिस्ट्रेटांनी त्यांनी ते जे ऍप्लिकेशन होती ते रिजेक्ट केली आणि त्या रिजेक्ट जे केली ऍप्लिकेशन, आम्ही ते रिजेक्टेड ऍप्लिकेशनला चॅलेंज केलेलं आहे. जे अ, हे अक्यूज जे आहे त्यांना माहीत पडलं की आमच्या विरुद्ध कलमवारची ऍप्लिकेशन झालेली आहे, त्यामुळे त्यांनी ऑनरेबल सेशन्स कोर्टासमोर ते गेलेले आहे अँटिसिपेटरी बेलसाठी. त्यांना ॲड इंटरिम बेल मिळाली आली आहे.
नागपूरच्या या घटनेतही पुण्याप्रमाणेच पोलिसांनी आरोपींच्या विरोधात जामीन मिळेल अशी कलमं लावली. परिणामी रितिका मालू आणि माधुरी सारडा यांची सहज सुटका झाली. त्यामुळे न्यायाची लढाई अजूनही सुरूच आहे.
कायदेशीर प्रक्रिया दीर्घकाळ चालू शकते, मात्र पीडित परिवारांचा सवाल आहे की घटनास्थळावरून महिलांना पळून जाण्यास मदत करणाऱ्या त्या दोन व्यक्तींची आणि पोलीस अधिकाऱ्याकडून झालेल्या दिरंगाईची चौकशी कधी होणार? Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.